तर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्सव साजरा महत्त्वाचा वाटला म्हणून बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि शंभूराजांची जयंती ही 14 मेला एकाच दिवशी साजरी करायची हा दुग्ध शर्कराचा योग आम्ही साधला आणि त्यात आम्ही सक्सेस झालो. पहिल्या वर्षी महिला शायरा सीमा पाटील जॉली मोरेंचा कार्यक्रम झाला. दुसऱ्या वर्षी विद्रोही शायरा शीतल साठे आणि सचिन माळी यांचा प्रबोधनाचा कार्यक्रम झाला. यावर्षी आपण आशेवती शंभूराजे या विषयावरती व्याख्यान द्यायला ज्येष्ठ इतिहास अभ्यासक श्रीमंत कोकाटे सरांना निमंत्रित केलेलं आहे. आणि बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर विचारधारणावरती जी काही प्रबोधनाची गाणी आहेत ती गाण्यासाठी भीमकन्या कडूबाई खरात, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे जे फेमस आहे, किंवा सोन्यानं माई सोन्यानं भीमानं माई सोन्याने भरली ओटी, ही जी गाणी प्रसिद्ध आहेत त्या कडूबाई खरातला आपण प्रथमच साताऱ्यामध्ये बोलवतोय. पावसाळ्याचं साधारण वातावरण आहे तरीसुद्धा शंभूराजेंच्या जयंतीचं औचित्य साधून मेघराजासुद्धा थोडीफार वृष्टी करून निघून जाईल तेवढी आम्हाला खात्री आहे. मात्र आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून तमाम सातारवासियांना आमचं नम्र निवेदन राहणार आहे. जातीयतेचे चटके बाबासाहेब आंबेडकरांना बसले, वर्गाच्या बाहेर बसून त्यांना शिकावं लागलं, मात्र देशाचं संविधान निर्माण केलं. त्याच पद्धतीनं वर्णव्यवस्थेचे चटके त्या काळात शंभूराजांना बसले आणि अद्वितीय कामगिरी करणाऱ्या शंभूराजांना बदनाम करण्याचं कलम कसायांनी काम केलं, ते पुसून काढण्याचं काम मराठ्यांच्या राजधानीमध्ये, साताऱ्याच्या राजगादीमध्ये शिवरायांच्या वंशजांच्या साक्षीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया करणार आहे. आणि हा कार्यक्रम याच्या अगोदर 2 वर्ष आम्ही कुठलेही राजकीय नेते बोलवले नव्हते. मात्र यावेळेला कमिटी निर्णय घेतला. विशालभाऊ बोलले, मोरे साहेब बोलले की नाही, इलेक्शन झालं, प्रतित्व संपलं, आता केवळ लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्येकाचा मानसन्मान करणं गरजेचं आहे. म्हणून यावर्षी प्रमुख उपस्थिती सातारा जिल्ह्याचे लाडके खासदार शिवरायांचे थेट 13वे वंशज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे प्रमुख उपस्थिती असणार आहेत. आणि विशेष उपस्थितीमध्ये माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, जे शिवरायांचे 13वे वंशज आणि लोकप्रिय आमदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे राज्यमंत्री आहेत. त्याच्यासोबतच खासदार नितीन काका पाटील जे राज्यसभेचे खासदार आहेत ते उपस्थित राहणार आहेत. त्याच्यासोबतच मदत आणि पुनर्वसन मंत्री माननीय नामदार मकरंदआबा पाटील, त्यानंतर ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे आणि त्यानंतर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई हे उपस्थित राहणार. त्यांना प्रत्येकाने भेटून आम्ही निमंत्रण दिलेलं आहे.